यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील पुसदच्या सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना भोवळ आली. गडकरी मंचावरच बेशुद्ध झाले. त्यांच्यावर तातडीने उपचार करण्यात आले आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असून चिंतेचे कुठलेही कारण नसल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेत केंद्रीय मंत्री गडकरींनी विशेष उपस्थिती दर्शवली होती. उन्हाच्या त्रासाने त्यांना भोवळ आली. यवतमाळच्या शिवाजी ग्राउंडवर ही सभा सुरू होती. भाषणाला उभे राहिल्यानंतर त्यांना भोवळ आली. सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान राखून त्यांना सावरल्याने मोठा अनर्थ टळला.